मी नेहमी म्हणतो का education is the manifestation of the divinity already present in man. हे दिव्यत्वाची ते ताकद आहे, जे प्रतिभा हे प्रत्येकामध्ये आहे, परंतु आपल्याला जोपर्यंत सात्विक विचार भेटत नाही, कारण माणूस बदलते किंवा सत्संगात बदलते. सत्संग खूप जीवनामध्ये महत्त्वाचा आहे. सत्संगामध्ये माणूस संपते आणि सत्संगामध्ये माणूस उभरते. दारुड्यालाही वाटत नाही माझ्या मुलांनी दारू पिलं पाहिजे, चोरालाही वाटत नाही माझ्या मुलांनी चोरी केली पाहिजे, नाही वाटत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो का थेंब एकच असते. एक थेंब जेव्हा समुद्रामध्ये जाते तेव्हा तो खारट होतो. तोच थेंब गन्याच्या शेतात जर गेला तर तो गोड बनते. तोच थेंब गंद्या नालीत गेला तर तो गंदा होते. तोच थेंब शिपीच्या तोंडात गेला तर मोती बनते, बनते ना. थेंब एकच आहे, परंतु ज्या ज्या सत्संगात तो गेला त्या त्या सत्संगात तसा बनला. म्हणून तुम्हाला सांगतो की एखाद्या मुलाचे आईवडील खूप संस्कारी असेल, पण मुलगा किंवा मुलगी संस्कारी, आईवडील संस्कारित आहे म्हणून मुलगा किंवा मुलगी संस्कारित असेल याची काही गॅरंटी नाही. कारण आईवडिलांनी एवढं लक्षात ठेवायला पाहिजे की आपला मुलगा कोणाच्या सत्संगात आहे. तुम्ही किती संस्कारित असाल पण तो जर त्या सत्संगात असेल तर तसंच घडेल तुम्हाला सांगतो. आणि म्हणून हे विचाराचं जे वैभव आहे, विचाराचं खरी खरी जे संपत्ती आहे, ते खऱ्या अर्थाने आपण आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. कारण मी तुम्ही नेहमी सांगतो, मी जग असं बदलत नाही, तुम्ही स्वतः बदलले का नाही तर जग बदलते. कसं आहे, स्वतः बदललं पाहिजे. एखाद्या वेळेस आपण सकाळी, म्हणजे ह्या आपला उद्देशच हा आहे, आपण एखाद्या वेळेस सकाळी उठतो, आपण उठल्यानंतर आपण एखाद्या वेळेस स्ट्रेस असतो, स्ट्रेस
हॅलो, नंतर फोन कर.
आपण जेव्हा स्ट्रेसमध्ये असतो तेव्हा आपल्याला सारी दुनिया स्ट्रेससारखीच वाटते. पण आपण जेव्हा हॅप्पी हॉर्मोनच्या मूडमध्ये जेव्हा असतो का नाही, तर आपल्याला सारं चांगलंच वाटतं. आता मला एवढं सांगता, तुमचा स्वभाव बदलला म्हणजे वातावरण बदलते का? नाही, वातावरण तेच असते, परंतु तुमच्यात जेव्हा बदल येते तेव्हा वातावरण तसं तुम्हाला दिसल्या जाते. म्हणून तुम्हाला सांगतो, स्वतः बदलल्याशिवाय जग बदलूच शकत नाही. आणि म्हणून जग बदलवण्याची, समाज बदलवण्याची, येणारी पिढी बदलवण्याची ताकद खऱ्या अर्थाने कोणात असेल तर ते कलेमध्ये आहे. आणि कला हे प्रत्येकाची, मग भजनाची कला असो, भारुडाची असो, कला ही एकत्र आणते ना माणसाला, 10 लोक एकत्र आणते.